ऐकून कानी गोकुळ नांदे सप्तसुरानी फुलवी सुंदरी मधुर स्वरानी वेड लावितो कोड्या करोनी गोकुळचा राणा खेळ खेळे काना नंद यशोदेचा काना खेळ खेळे काना नंद यशोदेचा काना
खेळ खेळे काना नंद यशोदेचा काना खेळ खेळे काना नंद यशोदेचा काना.
यमुनेच्या त्या तीरावरती गोपी अशा जल क्रीडा करती. रंगून जाई सावळा गे माई, रंगून जाई सावळा गे माई, धुंदी तो रानावाना खेळ खेळे नाना नंद यशोदेचा काना खेळ खेळे नाना नंद यशोदेचा काना नंद यशोदेचा काना खेळ खेळे नाना नंद यशोदेचा काना.
अरे वाजव वाजव वाजव, मगाचपासून बघताय ढोलक्या वाजवताय.
लय भारी रे, भारी भारी. अरे लय भारी नाचतो रे तू.
वा, अरे नाचून नाचून सुद्धा मला उभा पण लावत नाही तुला. अरे आई शपथ, मला उभा पण लावत नाही. काय आई शपथ, मला उभाच लावत नाही.
अरे पण काय?
काय झालं काय झालं तरी काय तुझं?
अरे नाचून नाचून माझ्या पोटात काय झाला नाही रे.
अरे तुझ्या पोटात काय नाही?
पोटात काय झालं?
कसं बोल ना, मला भूक लागली.
अरे मग त्यात तुम्हाला समजा नाही, डोक्यावर मला जाऊ नका, नाही तर टाकी खळबळवली काय का ती.
ए नको.
अरे तुला भूक लागली ना,
हा काहीतरी करतो सोय.
भूक लागली.
कन्हैया, या बोबड्याला भरपूर भूक लागले तेव्हा काहीतरी दही दुधाची मेजवानी करा. चला मित्र,
आज दही मेजवानीच करूया ना.
आई तरफ म्हणजे आपल्याला देखील खायला भेटणार. मग चला तर.
हा खायला भेटणार, चल मग.
अरे अरे मेलो, दही खायचा पण कोणाच्या घरात घुसायचं?
हा अरे जिथं दरवाजा ओपन असेल तिकडे जायचं.
काय
काय म्हणतो, दरवाजा उघडा जरा, लोका मारतील ना तुला.
अरे कधी मानतील?
मी आज आहे ना
कशी अरे मी काय म्हणतो, आपण त्या शेणाच्या मावशीच्या घरात घुसूया.
तर मावशी घरात होती.
हा चाल मग.
मग चला चला.
आपल्या गणपतीला आले पारितोषिक.
बाई वाल्यावर या, बाई वाल्यावर.
अरे अरे काय वाड्यावर या?
अरे झाला काय अरे मी पाठी असता मी वाल्यावर या.
अरे बोबड्या, आपण मावशीच्या घरात आलोय.
हा सांगायचं का तुला?
कन्हैया पुढे जाऊन बघतो दही दुधाचे माठ आहेत की नाही ते. मी बोलवल्यावर यायचं.
आपल्याला बोलवून काय तोपर्यंत आपण इथं उभं राहायचं.
हा आला अरे आलेला तरी
काय काय यायचं काय रे? अरे या मोठ्याने बोमागतो काय काय समजत नाही.
अरे होता बोंबटतो. काय मोठ्याने बोंबटतो तू इकडून काय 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 दही अरे आपल्या बरोबर कन्हैया आहे, कन्हैया देतील आणि आपण हा
हा या पुढे या पुढे.
आणि तू आता हलतो का ते, हलतो का त्या?
खाल्ल्यावर दूर भेटतं.
ए सुदाम्या, ए सुदाम्या, आई शपथ मी लाल टांगी आया घरी टांगी. तू त्या टाकायला मी खाली जाईल. ए सुदाम्या, अरे मला आहे ना, मला पण करा.
ए तिकडे जा.
आई शपथ बाबा उभा लावत नाही. आई शपथ, आई शपथ.
त्याच्याकडे घे.
मी लला ना ललन, मी लला रे सुदाम्या.
दे दे दे.
हे तर गेले तुमचे कार्टे बघा. आई शपथ, मी काय म्हणतो, दूध लय मस्त आणि बटाटा असतं.
हा होय. उभ्याने बसून का?
उभ्यानी काढला की वरतीच जातो.
मला मला दे.
हे काम नाही.
ए मला दे, ए मला दे.
हे चल गेले बघूचे कार्टे त्यांना घडवलीच पाहिजे बघ.
संपवशील.
तू हातात चालू केला.
अरे दे दे दे. अरे गोड आहे, गोड आहे, गोड आहे.
तुला किती वेळा त्याला डोक्यावर मारू नको, मला लगेच समजतं.
अरे मी कुठे मारला डोक्यावर?
अरे त्या नारायण फसवला नाही मला, केस बघ कसं कापला नाही.
अरे मी मारलाच नाही. तू खा.
हे सुधान्या, मी काय म्हणतो, ही जागा बोलवणार आहे, आपण मावशीला घरात जाऊन उठूया.
काय मग काय? चला चला
चला चला चला.
अरे बापड्या, अरे काय झालं काय?
अरे मावशी काय
अरे काय झालं काय?
काय झालं? हिरवा सिग्नल लागला, सिग्नल लागला.
काय
ए मावशी, तुझा मात मी खाल्ला बोलूक बोलूक, तुझा मात तुला बोलत हवाय मालूम टाकू नको. तुला किती वेळा सांगितलं फटा फटा मला का
अरे
आणि विजय हिंदकेसरी किताबाचे मानकरी, कोकण हिंदकेसरी आणि विजय हिंदकेसरी किताबाचे मानकरी वशा वशा फॅन्स क्लब देवदे, वशा वशा फॅन्स क्लब देवदे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी 501 रुपयाचे बक्षीस आले.
पापी
आणि अभक्त असे अनेक दैत्य होऊन गेले. त्यांच्या पापाचे ओझे या पृथ्वी मातेस होऊ लागले. पृथ्वी माता गोवर्धन रूप धारण करून सत्यलोकात रडतच ब्रह्मदेवाकडे गेली व म्हणाली, हे देवा, धर्मनिष्ठ प्रायून अधर्म हा वाढतच जात आहे. त्यांचे पापाचे ओझे मला सहन होण्याचे झाले आहे. तेव्हा हे सारे ब्रह्म, इंद्र आणि शिव व इतर देवांना घेऊन भगवान विष्णूकडे गेले व तेवढ्यातच आकाशवाणी झाली की देव, तू मुली चिंता करू नका. देवकीच्या पोटी जन्म घेऊन गोब्राह्मणांचे रक्षण करून तसे दैत्यांना ठार मारून सर्वांना आनंद देईन. आणि तोच वेळ श्रीकृष्ण भगवान बोला पुंडलिक वरदेव. हो, आले लक्षात. 16 शस्त्र 360 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालला आहे आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करण्याचे काम आपले संगतीचे मित्र पेंद्या आणि सुधा यांच्यावर सोपवले पाहिजे. प्रथम त्यांना हाक मारून पाहू. अरे मित्र पेंद्या, अरे मित्र सुदामा.
कन्हैया, कन्हैया,
आलो देवा आलो.
काय अरे धावताव कशा?
तुम्ही धावता कशा?
तुझी एवढी मोठी काठी घेऊन लागला आमच्या पाठी, मग आम्ही काय धावायचं नाही तर काय?
म्हणून तुम्ही घाबरत होता.
हा
अरे ही काठी कशाला वरती केली माहिती आहे?
कशाला
अरे येताना गाडी चालतो कुठं पडलो असतो तर मग
नाही, तुझा पण बरोबर आहे. अरे पण आपल्याला कन्हैयाने बोलवलंय. कन्हैया,
अरे मित्र तुझ्या, अरे मित्र पेंद्या, गोकुळचे दहीदूत त्या मथुरेला चालले आहे आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध केलाच पाहिजे.
ओ कन्हैया, ठीक आहे,
चला येतो मी.
रे तुला म्या काय सांगितलं ना काय
हा. अरे 16 शस्त्र 360 गोपिकांचा मेळा अगदी थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चालले.
मेरा थाट माट करून कुठाच गावला मी
अरे त्या तेव्हा पोचले असतील घाटात.
यमुना काट मग चला आपण पण जाऊया.
चला चला आपण पण जाऊया.
हे हे हॅलो हॅलो हॅलो, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. अभिषेक.
अगं राधे, हा यमचा घाट आली, एखादं गाणं म्हण पाहू.
ठीक आहे मग.
धन्यवाद. मावशीनं नाव घ्यायचंय. निळकंठ प्रभाकर.
नऊवारी साडीवरती गॉगल घालायचा आलाय नवीन ट्रेंड. नऊवारी साडीवरती गॉगल घालायचा आलाय नवीन ट्रेंड.
विकास उर्फ टिक्या.
रतिक आणि वीरेंद्र रावांचं नाव घेते, राखून आले चार चार बॉयफ्रेंड.
अक्षय, अक्षय जाधव.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, ते मला नाही करमत.
विकास, विकास, विकास उर्फ टिक्या.
निळाभोर आभाळात विमान चालले फास्ट. निळाभोर आभाळात विमान चालले फास्ट.
टिक्या.
टिक्क्या रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
एक लास्टचं नाव घ्यायचंय मावशीनं. वेदांत. विवेक, विवेक मांडवकर.
विहिरीवरती भरत होते पाणी, चिखलात गेला पाय. विहिरीवरती भरत होते पाणी, चिखलात गेला पाय. विवेक मांडवकरांचं नाव घेते, कुठे येऊन गटारात पडले की काय?
विवेक मांडवकर.
या सर्व बक्षीस दात्यांचे नमन मंडळ आभारी आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अगं पोरी, राधात एखादं गाणं म्हण पाहू.
हिरानी तारा माट डोई धरा, हिरानी तारा माट डोई धरा, जाऊया बाजारा, उशीर हा झाला कसा रवी माथ्यावर आला, उशीर हा झाला कसा रवी माथ्यावर आला.
शाबास.
जाऊया बाजारा उशिरा झाला कसा रवी माथ्यावर आला उशिरा झाला कसा रवी माथ्यावर आला. मथुरेचा घाट वतन ही वाट डोई जरा जपून ग तुला दुधाचे माट. मथुरेचा घाट वतन ही वाट डोई जरा जपून ग दया दुधाचे माट. नंदाचा काना गोकुळचा राणा सगाना गोकुळचा राणा अडविल ही वाट.
अरे पेंद्या, या गवळणी बघ आपल्या अगोदर इथे येऊन पोहोचले.
मावशी आपण बाजूला जाऊ.
अरे पण कन्हैयानी सांगितलेली कामगिरी आपल्याला जमेल का?
मला तर काय जमणार नाही बोल.
तुम्ही मला टाकून आलो, तुम्ही मला टाकून आलो.
काय? अरे तू माझ्या कुठे आला? अरे वा बाबड्या, तू आला, जीवा जीव आला.
अरे पण तुम्ही मला टाकून कशाला आलो?
अरे नाही रे, तू येतोस अगदी लंगडा लंगडा चालत, मग आम्ही काही
अरे नाही टाकलेला.
धन्या, मला कुठं तरी वास येतो आहे.
काय?
अरे मला कुठं तरी वास येतो.
हे
अरे सुदाम्या, अरे मला कुठं तरी वास येतो.
हा
अरे मला वाटतं सशाचा नाक आहे.
अरे वास नाही, तुला बघायचं आहे?
कुठं आहे?
हा हम दाखवतो.
दाखव दाखव.
बघ वास इकडून येतो.
अरे पण त्या कोणत्या?
अरे तू ओळखलेलं नाही, मग जा ना ओळख करून ये.
मी कशाला ओळखला? आता म्हणजे मी जाऊन उचलू.
हा तू ओळख करायची.
काय चप्पल.
ए काय झालं?
काय नाही, आम्ही पावला मोजत होता, पावला मोजत होता.
काय?
अरे काय सांगा, त्याच्या भली मोठी आहे ती कोणती? अरे काय,
अरे ती त्यांच्यातली शानदार म्हातारी मावशी आहे.
आई चप्पल, ही म्हातारी मावती आणि मी म्हातारा मावता.
हा हा ए हा उसरा बोबड्या,
अरे तू दोघा पटापटा मला खरबुला टाकला तूच पण.
जाऊ दे.
आता मावतीला जाऊन विचारतो बघ, मी काय कमी आहे काय?
हा जा जा.
अगे मावती बाय, या सगळ्या मुली पाहिल्या, या तुझ्यातली काय?
काय रे मेल्या? अरे हो रे मेल्या, माझ्याच आहेत बघ.
आई चप्पल, या कोणी पाहिल्या म्हणते माझ्यात. मावते एका लेवलच्या आहेत का? मध्ये गॅपच ठेवलंच नाही.
हो रे मेल्या, एका वेळेस 7 आहेत बघ.
एका पाठोपाठ किती?
7 आहेत बघ मेल्या.
7 आणि मग खालची मावती त्यासाठी असेल. अगे मावते, ह्या मुलीचा बाबा म्हणजे कुठं दिसत नाही.
बोल मेल्या. ते बाहेर गावी असतात बघ.
अरे तुला मुलीचा बाबा बाहेरगावी असतो.
हा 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 बाहेर गावी.
मग मावते मी काय म्हणतो, राज्याचा कारभार पाहतो तरी कोण?
सेनापती.
आई शपथ, मावतीला येतो.
हा काय?
मी विचारला राज्याचा कारभार पाहतो तरी कोण?
हा
कोण? सेनापती.
हा सेनापती.
मग मावते सेनापती बाहेर गावी गेला, मग पाहतो तरी कोण?
उपसेनापती.
आई शपथ, मावतीला येतो.
येत येत.
ए मावशे, मग तुझा पती बाहेर गावी गेला, मग मी झाले उपपती.
बोल मेल्या.
अरे अरे काय विचारतो काय? अरे विचारतो काय?
थांबा थांबा थांबा.
अगं मावशी, कुठला गा खांबा?
अगं वीज काय तर टीपीचा असेल बघ खंबा.
काय बोलली
तुला लाज वाटते काय?
काय
इतकीचा खांबा नाही तर जीएसटीचा खांबा म्हणते.
मग
टाकीन तुला बोलवून. ए मावते, तुला काय कमी वाटलं काय?
बोलले आल्या
या जागेचा अधिकारी आहे मी, अधिकारी.
बोल रे, आजारी बोलला तू.
अरे आजारी नव, या जागेचा सुपरवायझर आहे, सुपरवायझर.
अगं मावशी, सुपरवायझर म्हणजे कोण ग?
असेल पटरीवाला नाही तर तंबाखूवाला.
अगं मावते, पत्रीवाला नव, या जागेचा सुपरवायझर आहे. माझं नाव पेंद्या पेंद्या.
अगं मावशी, कुठले ग या लेंड्या?
काय?
अरे
ए मावते, तू जरा मागे राहा. ए लागे, तुला पुढे तुला लेंड्या दाखवतो कसं. माझ्या किती नाव तुकतुकीत नाव पेंद्या आणि लेंड्या. अगे मावते, तुला मथुरे बाजारी जाता येणार नाही.
बोलले आल्या आपण आहात तरी कोण?
आम्ही कोण? हे बाजूचे कोण आणि मी कोण?
होय.
मी कोण? कोण ताच विचारतोय.
आणि कोण तू सांग सांग कोण तू?
अगे मावते, आम्ही श्रीकृष्ण देवाचे पेंड्या सुदामानी बोबल्या.
काय?
अगे मावते, तू मगात बघतोय, तू सगळ्यांची पटापटा घेतलं.
बोलले मेल्या.
नाव म्हणतो मी, नाही तर खंबलून टाकीन तूच पण.
तुझं पण घेतलं पाहिजे का बघ ऐक, नाही बघ.
माझं पण नाव घे. हा मावते, नाव घे माझा.
ऐकतोच नाही मेल्या.
ऐकतो ऐक.
उखाणा घेते सर्वांचा मान राखून.
तू आहे सगळ्यांचाच माझ्या माझ्या एकट्याचा घे.
ऐकतोयस काय? उखाणा घेते पेंडल सुद्धा यांचा मान राखून.
तू आहे.
घरी कोण नसताना वाकडाचा घेते वाकून.
अरे
अरे मेल्या, आशीर्वाद आशीर्वाद.
आता मग पब्लिक काय खुला बसलाय काय?
अरे मग ऐकशील तर ना पुढे.
अरे मावते, नाव कसा पाहिजे? चातून खाण्यासारखा आणि उघडून पिण्यासारखा.
बोलतोय मग.
मी मावते नाव घेतो बघ कसा पाहिजे.
ए चाटून घेतो.
मी चातून आणि पुतून घेतो. मावते नाव घेतोय बघ. सायाच्या पानाखाली ससा केवढा झाकून.
हा?
सायाच्या पानाखाली ससा केवढा झाकून आणि सशाला भूक लागली म्हणून ससा खालून बघतोय वाकून.
तेवढा काय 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 काय
अरे काय म्हणजे काय विचारलं? अरे हरियाली शोधतोय, हरियाली हरियाली.
हल्ली हल्ली अरे बोबड्या, अरे मुजाण्या,
थांबा.
अरे बोबड्या,
अरे
ए बोबड्या,
देवानू, ह्या गवळ्याला आवाज काही झेपत नाही. ती मला कामगिरी पण पार पडत नाही.
तेव्हा तेव्हा असाच काय तर तुम्हीच घ्या यांचा काय समाचार.
समाचार.
ठीक आहे, मीच घेतो यांचा समाचार.
आम्ही कुंजवनात जातो, गाई उठांना सामान करतो, तुम्ही समाचार घेवा, आम्ही कुंजवनात जातो.
चला.
चला चला. पेंड्या आणि सुदाम यांना सांगितली कामगिरी यांना काय पार पडली दिसत नाही, ते आपणच जाऊन पाहू. अगं राधे, उभी राहा. आपण कोण? मी श्रीकृष्ण भगवान. श्रीकृष्ण भगवान असे नसतात. मग राधे कसे असतात? बाई पद्मा, बेंबीरा, मस्तकी दोरा, विश्वरूप लावून माझ्या गजर करीत असतात. अगं राधे, तुझे म्हणणे खरे आहे, परंतु दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि या धरणी मातेचे रक्षण करण्यासाठी मी हा मानवी अवतार धरून आलो. आपण जर खरे श्रीकृष्ण भगवान असाल तर आपली जन्माला सांगा पाहू. चल राधे.